साक्री तालुक्यातील मौजे नवडणे येथील गट क्रमांक 305 मधील सुमारे 2 हेक्टर शासकीय जमीन एका महिलेला वीरपत्नी कोटा अंतर्गत देण्याच्या हालचालींविरोधात नवडणे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. सदर जमीन गावातील विविध समाजाची पिढ्यानपिढ्या चालत आलेली पारंपरिक स्मशानभूमी असून उर्वरित भाग वनीकरणासाठी राखीव आहे. प्रशासनाने हा निर्णय तात्काळ मागे न घेतल्यास जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे. प्रशासनाकडून धुळे येथील रहिवासी भारती जयवंत सूर्यवंशी यांना वीरपत्नी म्हणून नवडणे शिवारात जमीन देण्याचे प्रस्तावित आहे. मात्र या जमिनीवर दलित, आदिवासी व गोसावी समाजाची स्मशानभूमी असल्याने तसेच ग्रामस्थांनी कष्टातून येथे वनीकरण उभे केले असून गावाला वनश्री पुरस्कारही मिळाल्याचे ग्रामस्थांनी नमूद केले आहे. ग्रामस्थांच्या मते सदर जमिनीचे वाटप झाल्यास सामाजिक सलोखा बिघडून जातीय तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. या संदर्भात ग्रामसभेने दिनांक 10 जानेवारी 2026 रोजी ठराव पारित करून तीव्र विरोध दर्शवला आहे. तसेच संबंधित महिलांनी पुनर्विवाह केला असून त्याच्या नावे आधीच 100 एकरांपेक्षा अधिक जमीन उपलब्ध असल्याचा दावा ग्रामस्थांनी केला आहे. अशा परिस्थितीत शासकीय जमीन देणे अन्यायकारक असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. हे निवेदन तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना देण्यात आले आहे. तालुक्यातील प्रतापपूर येथील माजी सरपंच धनराज नाना गांगुर्डे व त्यांच्या अर्धांगिनी सौ पूनम गांगुर्डे यांनी सामाजिक व धार्मिक जाणीवेतून आपल्या स्वतःच्या गायी गोशाळेला दान करून गोसेवेचा आदर्श उपक्रम राबविला आहे. सागरचंद टाटिया यांच्या प्रेरणेने हा उपक्रम हाती घेतल्याचे गांगुर्डे यांनी त्यावेळी सांगितले. ग्रामीण भागात शेती व्यवसाय करताना पाळीव जनावरांचे संगोपन करणे शेतकऱ्यांसाठी दिवसेंदिवस कठीण होत आहे. बैल, गाय यांच्यासाठी पुरेसा चारा उपलब्ध करणे मोठी कसरत असून अनेक ठिकाणी पाळीव जनावरे उपासमारीची वेळ अनुभवत आहेत. अशा परिस्थितीत या जनावरांना संरक्षण व जीवदान मिळावे या उद्देशाने प्रतापपूर येथील गाई तालुक्यातील बळसाने येथील गोशाळेत पाठविण्यात आले आहेत. गायीदानाचा हा कार्यक्रम सागरचंद टाटिया यांच्या राहत्या घरी भक्तिमय वातावरणात पार पडला. कार्यक्रमास काटवान परिसरातील शामराव गांगुर्डे, धनराज गांगुर्डे, सौ पूनम गांगुर्डे, विजय भामरे, सरपंच नाडसे, कुंदन देवरे, माजी सरपंच मसदी, ज्ञानेश्वर अहिरे, मधुकर कडरे, विनोद गांगुर्डे, विशाल कुवर, उमेश कुवर, जितेंद्र गांगुर्डे, संजय टाटिया, नरेंद्र टाटिया, विठ्ठल मरनार यांच्यासह ग्रामस्थ व गोप्रेमी नागरिक उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी गांगुर्डे दाम्पत्याच्या या उपक्रमाचे कौतुक करत समाजात अशा उपक्रमांची नितांत गरज असल्याचे मत व्यक्त केले. गोसंवर्धन व गोसेवा ही आपल्या संस्कृतीतील महत्त्वाची परंपरा असून अशा दानातून समाजात सकारात्मक संदेश जातो, असे सागरचंद टाटिया यांनी आपल्या मनोगतात सांगितले. कार्यक्रम भक्तिमय वातावरणात संपन्न झाला.
या माणसाचं मी भविष्य सरळ सांगून टाकलं.
या माणसाचं जीवन बदलणार आहे. या माणसाच्या जवळ तुम्हाला अशा गाड्या एक नाही आता 10 राहतील, परंतु याने आता एकच संकल्प करावा की मी भाऊसाला ही गाडी कुठेही फोन या, मी तुमची ही गाडी माझी गाडी ही आणि त्या जितोबाला मी पोचून देऊ. कोणी सांगितलं माझी गाय पोचून द्या, एवढी मला मदत करा, पैसे घेऊ नका. पैशाने कधीही काम होत नाही. पैसा हा लबाडीचा साधन आहे. पैसा खिशामध्ये आला की लबाडी. मला मदत कर की तुझा फोन नंबर दे, त्या ठिकाणी बोर्ड लावून दे की ज्याला गाय मी लिहिल तुझी जर ज्या दिवशी इच्छा असेल माझ्याकडे यायचं, मी बोर्ड लावून देईल. ज्याला गाय सोडायची इच्छा असेल, हे जिथं चारा नसेल तर या माणसाचा फोन करा, हा माणूस स्वतःहून गाडी. परंतु एक अट राहील, त्या ज्या माणसाने गाय सोडली त्याने गाडीत बसावं आणि ती गाडी त्याने फक्त आम्ही काढी. याने गोसेवक म्हणून माझ्याकडे यायचं, पुढारी म्हणून यायचं नाही. दुसरी गोष्ट, याने आजपासून मी 1 वर्षापर्यंत मांस मच्छीची शपथ घेईन अशी धारणा करून माझ्याकडे यावं आणि मला सांगावं की भाऊसाहेब मी आता 1 वर्षापर्यंत मांस मच्छी खाणार नाही, तर मी याच्याबद्दल परमेश्वराकडे विनंती करू शकतो.
या
माझ्याबद्दल जे माहिती होती या माणसाने मला करून आज हे जे कार्यक्रम करतोय, या माणसाच्या परमेश्वराने जर मला ही साथ दिली, हा परमेश्वराचा मला भक्त म्हणून धावून आला आणि आज हे कार्यक्रम त्याच्यामुळे होत आहे.
करा सत्कार.
याला मी आशीर्वाद देतो आणि माझी सत्कार करतो.